क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर गलीफ चादर चढवायला बंदी घालून हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड हटवण्याचे आदेश या अधिवेशनातच द्या, माजी आमदार नितीन शिंदे यांची मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. विधान भवन मुंबई येथे राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटून हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी निवेदन दिलं. राज्यात खुलताबाद येथे क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचं थडगं असून त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात आणि दर्ग्याचं रूपांतर मशिदीत झालंय. थडग्याच्या बांधकामावर हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड लावला असून क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं पूर्वी फक्त दगडी बांधकामाचं होतं, आता त्याला मार्बल लावून सजवलं. या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर कट्टरपंथीय मुस्लिम व ओवे ओबीसी बंधू तसेच काही राजकीय नेते गलीफ व चादर चढवतात, त्या ठिकाणी नमाज अदा करतात. या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणार आहेत. छत्रपती संभाजीनगर प्रशासनाला हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा फलक हटविण्यास सांगून त्या जागी क्रूरकर्मा औरंगजेबाचा थडगं अशा नावाचा बोर्ड लावून औरंगजेबाच्या थडग्यावर गलीफ व चादर चढवायला बंदी घालावी, तरच त्याचं उदात्तीकरण थांबणार आहे. आणि हे जर औरंगजेबाचं उदात्तीकरण थांबवलं नाही तर राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न भविष्यात निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून औरंगजेबाचं उदात्तीकरण थांबवण्याचा आदेश प्रशासनाला द्यावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केलं.
आणि आज राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि औरंगजेबाच्या कबरीवरून फार मोठा सभागृहामध्ये गदारोळ चालू आहे. आमचं म्हणणं असं आहे की सत्ताधारी म्हणतायत की औरंगजेबाची कबर जर उखडायची असेल तर पुरातत्व विका खात्यानं त्याला संरक्षित केलेलं आहे आणि विरोधक म्हणतायत की ते तोडा, उखडून टाका. त्यांच्यात आपल्याच संघट पक्षातले काही लोक म्हणतात की तोडून टाका, परंतु या नावाखाली ते केलं जात नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे हिंदुत्ववादी आहेत. राज्यातलं सरकार हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्ववाद्यांनी आणलेलं आहे. देशातलं सरकार हिंदुत्ववाद्यांनी आणलं आहे. हिंदुत्ववादी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत. असं असताना पुरातत्व खात्यानं त्याला संरक्षित केलंय हे खातं कारण सांगू नका. त्याची काय कायदेशीर गोष्टीची पूर्तता आहे ती पूर्तता करा, परंतु तत्पूर्वी राज्यात अधिवेशन सुरू आहे आणि हीच वेळ आहे औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर घाव घालायची. संपूर्ण महाराष्ट्र नाही, देश या विषयावर पेटलेला आहे आणि म्हणून पहिला जर काम करायचं असेल तर और क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर जो हजरत औरंगजेब आलमगीर नावानं बोर्ड लावलेला आहे तो बोर्ड हटवून त्या ठिकाणी क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे असा नामांकनाचा फलक शासनानं लावावा. औरंगजेबाचं जे थडगं आहे त्या थडग्यावर फक्त दगडी बांधकाम होतं, त्यानंतर त्याचं उदात्तीकरण करून त्या ठिकाणी मार्बलच्या फरशानं ते थडगं सजवलेलं आहे. त्या सगळ्या फरशा उखडून काढून टाकाव्यात. आणि तिसरी आमची मागणी आहे की त्या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर असदुद्दीन ओवेसीची जी अवलाद आहे ती त्या ठिकाणी जाऊन चादर चढवते, गलब चढवते, त्या ठिकाणी फुलाच्या माळा चढवते आणि त्या ठिकाणी नमाज पडला जातो. या सर गोष्टीवर सरकारनं बंदी घातलेली आहे. ह्या तिन्ही गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदानाचा अपमान करणार आहेत आणि त्याचा राग हा संभाजी भक्तांच्या मध्ये आहे. अरे प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि सय्यद बंडाच्या थडग्याभोवती जे उदात्तीकरण झालं होतं त्या उदात्तीकरणाच्या विरोधात आम्ही एकवीस वर्ष लढा दिला आणि ते उदात्तीकरण पहिल्यांदा आम्ही थांबवलं ते म्हणजे हजरत दरगाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान नावाचा बोर्ड, काचेच्या हंड्या, झुमरं त्या ठिकाणी उरूस भरत होता. त्या सगळ्या गोष्टी राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना सातारा जिल्हा प्रशासनानं आमच्या आंदोलनाची दखल घेऊन काँग्रेसला कळून सुद्धा दिलं नाही आणि ते सगळं उदात्तीकरण बंद बंद पडलं. अरे आता तर राज्यात हिंदुत्वादी सरकार आहे, मुख्यमंत्री हिंदुत्वादी आहेत. अरे एक दोन नाही दोनशे बत्तीस आमदार त्या ठिकाणी सभागृहात बसले आहेत महायुतीचे हिंदुत्वादी सरकारचे. घ्या ना हा निर्णय ताबडतोब. या अधिवेशनामध्ये गुरुकर्मा औरंगजेबाच्या थडव्या थडग्यावर गलब, चादर आणि फुलाच्या माळा चढवायला बंदी, त्या परिसरात नमाज पडायला बंदी, त्या परिसरावर त्या बोर्ड त्या ठिकाणी बोर्ड लावलेला जो बोर्ड आहे हजरत औरंगजेब आलमगीर हा बोर्ड ताबडतोब हटवून क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे नावाचा बोर्ड लावावा. मी स्वतः या ठिकाणी हा गोंधळ बघून सांगलीतून आलेलो आहे. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी ह्या सगळ्या मागण्या करतोय. या भागातल्या ह्या विधिमंडळातल्या सर्व हिंदुत्वी आमदारांना या मागण्या मी दिलेल्या आहेत. सभागृह बंद पाडा, सभागृह डोक्यावर घ्या, हीच वेळ आहे औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर घाव घालायचे आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना काल भेटून स्वतः निवेदन देऊन ह्या मागण्या केलेल्या आहेत. मला खात्री आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ हा निर्णय घेतील.